नमस्कार मंडळी.
नमस्कार भावांनो बहिणीनो, काय चालू आहे?
हम्म.
चला आज लवकर झाली चहा पाणी. आज काय आमच्या युवराजला चहा नाही काय नाही. काय म्हणणं युवराज तुपला?
मी कामावून आलोय, मला चहा ठेवली नाही आहे ना कापात मग.
हा हा चहा ठेवली होती, तर तुला फोन लावला होता, तो म्हणे पाच मिनिटांनी येतो. मग काय करा?
हा पण आला नाही. मग लय वाढूची चहा कशाला द्यायची त्याला, त्याच्यामुळे नाही दिली.
हम्म.
आज काय
पंधरा मिनिटानं आलोय मी.
हा, पा
पंधरा मिनिटं चहा नसते ठेवत, गरम कधी असते आपण.
पंधरा मिनिटं नसते ठेवत चहा.
नाही ना, डबल चहा गरम नसेल करीत.
हा चांगली नाही राहती मग, आहे का नाही बरं?
हा. हम्म.
चला आज आपल्याला काय बनवायचंय?
काय बेत आहे आज?
आजचा बेत आहे
भाजी.
पावभाजी.
पावाची भाजी.
हो हे पा, पावभाजीसाठी काय काय घेतले पहा म्या.
बापरे, मस्त बेत आहे मंडळी आज तर. हम्म.
इकडे घेतले गाजर, आलू, शिमला मिरची, गोबी,
हम्म. गोबी.
कांदा, टमाटर आणि हे अद्रक लसूणची पेस्ट बनवली.
हम्म.
आणि इकडे हे कोथिंबीर. पण आपल्याला ना वाटाणे भेटलेच नाही.
हा, वाटाणा गेलतो मंडळी बाजारात मी, पण वाटाणा नाही भेटले, बाकी सगळं घेऊन आलो.
हा आज वाटाणा शेंगा आल्या नाही काय माहिती, त्या काय भेटल्या नाही. चला आता हे सगळं मिक्स करून सनी आपण घेऊ शिजून कुकरामध्ये
हम्म. पहिलं धुवून घे सगळं.
धुवून घेऊ.
हम्म. मंडळी घेतलं आपलं सगळं भाजीपाला पान टाकून चांगलं धुवून घेते मम्मी. दर मम्मा ये. हे टोपलं त्याला मम्मी टाकायला तिथं डायरेक्ट कुकरा टाकायली का?
हा मग
हा, मला मला वाटलं पाणी येऊन घेऊन राहिली पाहिजे सगळं,
नाही
म्हणून म्हणलंय.
टाकते कुकरामध्ये.
तेव्हा म्हणजे आता खूप दिवसानंतर मस्त बेत बनलेला आहे आपल्या घरी. मागच्या त्या आता झाले दोन तीन हप्त्याला त्या शनिवारी बनला होता एक नाश्ता, आठवत आहे का? त्या शनिवारी नाश्ता बनला होता.
हा हा
तर त्याच्यानंतर आज बनून राहिली मस्त पावभाजी.
त्या नाश्त्याला काय कमेंट आल्या का नाही काय काय म्हणले काय माहिती.
आज ना चांगला नाश्ता होता म्हणे.
होता का चांगला?
हा.
चला आजची पावभाजी पहा, आपल्याला बनवता येते का नाही येते, तुम्ही कशी बनवता काय बनवता ते पण मला कमेंट मध्ये सांगा.
हम्म.
मी मी कशी बनवली, तुम्ही कशी बनवता ते सांगा मला कमेंट मध्ये. आमची चौघा जणांची पावभाजी आता एवढा मटेरियल तर लागत आहे.
हा.
याच्या आधी मी बरेच बार बनवलेली आहे, लागतंयच एवढं.
हम्म. हम्म.
तुम्ही पण सांगा मला.
आज स्वयंपाक, आज स्वयंपाक घरात.
हा जाऊ दे आता घरातच बनवतो. किती सिमेंट उडायला लागले ते लोक काम करायला लागले तर सगळं सिमेंट सिमेंट उडू राहिलंय.
हा, सिमेंट तर उडाले. हम्म.
त्याच्यासाठी बनवू आता घरातच.
भांडे पण काढत होतेच बाहेर.
भांडे काळे झाले तरी आपल्याला भांडे घासायचं काय नाही वाटत.
जीवा.
हो.
चला आता पाणी टाकून घेऊ. घेते डबा.
तर बघा मंडळी, इकडं कुकरामध्ये भाजीपाला टाकून त्यात एक किती टाकलाय मम्मा, हे बघा, समोर पांढरा डबा दिसतो मंडळी, तेवढा भरून पाणी टाकलंय आणि मीठ टाकलंय चवीनुसार.
हा हा थोडं मीठ टाकून घेतलंय.
तर मंडळी इकडे चालेल मम्मीची पावभाजी तयारी, तोपर्यंत तुम्हाला मी दहा एक वस्तू दाखवतो पहा आपली. तर हे बघा मंडळी, आपण मागितलेलं हे ट्रायपॉड आपला मोबाईल ठेवण्यासाठी आणि व्हिडिओ शूटिंग वगैरे करण्यासाठी हे ट्रायपॉड मागितलेलं आहे. हे बघा, आणि ट्रायपॉड ट्रायपॉड आहे बघा, सेल्फी स्टिक पण आहे, किती मोठं होतं आहे. बस एवढे आहे तसे लेस इतकं वर आलं ते. ते खास याच्यासाठी मागितलं मंडळी का आपण जेव्हा मोबाईल धरतो ना तर मोबाईल पण हलवतो बघा, आणि धरून जास्त वेळ धरून ठेवला तर हात पण गळून येतोय. माझ्या या बोटावर ताण येतो, माझं असं बोट पण दुखत आहे, त्याच्यामुळे हे ट्रायपॉड मागितलेलं आहे. तर नक्की सांगा कमेंटमध्ये कसं येतं. आणि हे बघा त्याच्यावरून लाईट पण आहे, हा का दोन मोड येतात लाईटाचे, लाईट पण आहे. आणि आणखीन एक हे बघा, हे एक बटन आहे, हे ब्लूटूथचं मंडळी, म्हणजे इथं बटन दिलेलं आहे. हे बटनाने व्हिडिओ पण सुरू होतोय आणि फोटो पण नाही घेते. मोबाईल इथं लटकवायसाठी इथं मोबाईल लटकवायचा आणि बटन दाबलं तर व्हिडिओ फोटो काढता येतात आपल्याला. तर नक्की सांगा मंडळी कमेंटमध्ये कसं आहे तर हे. तर तुम्हाला मी मोबाईल याच्यात लावून दाखवतो बघा मंडळी, मग दाखवल्यावर बघू आपण टेस्टिंग करून बघू. आम्ही अजून काय वापरून बघितलं नाही. आता मोबाईल लावून तुम्हाला पण दाखवू फोटो वगैरे काढून आणि व्हिडिओ पण करून दाखवू. हा तर हे बघा मंडळी, आता मी या ट्रायपॉडमध्ये लावलेला आहे आपला मोबाईल. आता फक्त धरून राहायचं काम आहे. पहिलं मोबाईल धरता ते बोटावरती ताण येत होता बघा. आणि नक्की सांगा तुम्हाला व्ह्यू कसा वाटतो तर. आणि इकडे हे बघा, याच्यावरती लाईट पण आहे, चांगला फोकस आहे गाड्या लाईटचा. हां आता दुसरा जरा जरा हे बघा. इकडे बसली बघा आपली मम्मी. मम्मी नाही सांगितलं बरोबर ते लाईट कॅमेऱ्यावरती.
हा लाईटाचा उजेडामुळे नाही दिसत,
हा वाटलं होतं मला
लाईटाचा उजेड येतो त्याच्यावर.
बरं आहे का.
हा भारी आहे.
तर पहिलं ऑर्डर करायच्या आधीच मम्मी बोलत होती बाबा नको करू नको करू, आणि आता भारी म्हणते.
कसं आहे कुकर काय नाही म्हणलं, काय जास्त पैशाचं आहे का काय आहे, आपलं सगळं विचार करूनच घेणं आहे ना.
कसं हम्म
काही पण घ्यायचं म्हणलं तर किती पैसे लागते काय लागते असं विचार करूनच घ्यावा लागेल.
हम्म
त्याच्यामुळं मला वाटलं लयच मोठ्या पैशाचं असं, त्याच्यामुळं मी म्हणत होते नको बापा आताच घेऊ नको, आपल्याजवळ पैसे नाहीत काय नाहीत, याच्यासाठी म्हणत होते मी त्याला घेऊ नको.
हम्म तर चांगला तर आहे मंडळी, उपयुक्त तर आहे चांगला. आता कसं वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा, आणि काय किंमत वगैरे असेल तुमचा अंदाज आहे मग काय आहे, तुम्हाला काय वाटतंय ते पण सांगा. तर बघा मम्मी चालली पावभाजी बनवणं. आणि इकडं आज हे बघा आज काय आणलं मम्मीनं, आणलं बघा इकडं काय शेंगा द्या, तुरीच्या शेंगा, तुरीच्या शेंगा आणल्यात. तर मस्त इकडं खलबत्त्यामध्ये मम्मीचं काम चालू आहे, म्हणजे स्वयंपाक चालतोय. चौरक मस्त आहे बघा, आम्ही अशा सोलून ठेवल्यात, सोलणं चालू आहे चौरक. बघू आता उद्याच्या मम्मी काय बनवते, सोलं बनवते का काय बनवते उद्या कळन. युवाचं तर खाणं चालू आहे, कामं चालू आहे. या मंडळी आता थंडीच्या शेंगा पण चांगल्या लागतात, या मंडळी शेंगा खायला मग.
शिजल्यात आपल्या इकडं भाज्या मस्त बारीक करून घ्यायच्या.
हम्म.
असे बा असं घोटणीनं बारीक करून घ्यायचं त्याला घोटून. दर बाळा तुला घोटायचंय का?
हो.
नाही.
हा एवढं का आमच्या आमच्या युवाला परफेक्ट जमतंय बघा.
यामध्ये सांगा खाऊ देतो.
असं काही साहेब.
हम्म चांगलं बारीक झालं पाहिजे बरं का, चांगलं घोटून घे.
हम्म हम्म. असं काही
नाही
चला आता तवर लोक मी
स्वयंपाकाचं काम बिम राहिलं तर सगळं तेच करीतोय.
नाही राहिलं मी जाईन पळून.
हा मा
हा हे करू आपण आता. चाल तवर हे टमाटर ते बारीक करून घेऊ ना.
काय करायचंय? हा कवा तयारी चला. नाही बघ इकडं युवा लागला बघा डाळ बारीक भाज्या बारीक करायला आपल्या मम्मीनं चेतीवलाय गॅस.
आता इकडे आपली कढई तपली. आता कढईमध्ये तेल टाकलंय. त्या पावभाजीमध्ये बटर टाकतात कोणी कोणी, हा ज्याला आवडते ते बटर टाकतात, आम्हाला आवडत नाही त्याच्यामुळे आम्ही तेलामध्येच बनवतो.
हम्म.
जर पाव गरम करायच्या टायमाला ला टाकायचं असलं तर पहा आम्ही हे तूप वापरतो, हे तूप वापरतो त्याच्या हे तूप टाकून सनी आम्ही पाव गरम करतो, पण आम्हाला ते बटर गिटर आवडत नाही.
आमच्याकडे तूप आहे. हा. हम्म. तो कुकू पांगलाय बाबा कपडावर.
हो चला आता टाकू याच्यामध्ये जिरे, थोडेसे जिरे टाकून घेऊ.
हम्म गेलं बघ.
आता टाकू त्याच्यामध्ये हे अद्रक लसणाची पेस्ट.
हम्म. अद्रक लसूण पेस्ट टाकली.
हा आता टाकू कांदा आणि टमाटर.
गेला आता कांदा टाकला.
याला काय लाल टमाटे आणले नाहीत पहा, असेच टमाटे आणले बाजारातून.
हम्म.
टमाटे टाकले, टमाटे आता थोडं हलवून घेऊ.
म्हणजे जरा हिरवे टमाटर आणलेत मंडळी मी, कारण लाल आणले ते लवकर खराब होतात बा.
पण आपल्याला पावभाजीसाठी ल आज लालच पाहिजे होते ना.
हा दोन टमाटर लाल पाहिजे होते पण मी सगळे हिरवे आणले. असं झालं.
हम्म
बाजार करायचं काम बायकांची असते.
चला आता कांदा पण टाकून घेऊ. याच्यावर टाकून घेऊ पहा आपण थोडंसं मीठ. आपण भाजी शिजायला पण मीठ टाकलेलं आहे, याच्यात टाकू आता थोडं.
हम्म.
तर या मिठामुळे टमाटर लवकर बारीक होईल. चला आपण टाकू पहा आता ही मिरची पावडर. मिरची पावडर टाकलं, त्यामध्ये आहे ना थोडंसं या भाजी थोडंसं भाजीचा रस्सा टाकून घेऊ थोडा,
हम्म.
बस हलवून घेऊ पहा
हे बघा जसं भाजी रसा टाकला आता मस्त त्या फोडणीला हलवून द्यायचं.
टाकून सनी
हम्म. तर बघा मंडळी जे भाज्या आपण बारीक केल्या ना शिजून बारीक केल्या तर त्याला मग मी आता कढईत टाकून. मम्मा इकडं बाहेर येऊ त्या कानातून
असं
सगळी भाजी बाहेर येऊन जाईल तर.
नाही नाही ना सरळ करते ना.
हम्म हम्म. इकडून कान होता मंडळी कढईला आपल्या, पण किती दिवस ते टिकणार होता देव गेला तर निघून.
पहा आता भाजी टाकली
हम्म.
तर आता घालून घेऊ.
याच्यात कोणताच कलर टाकणार नाही. हा, तुला बीट सांगितलं होतं मी आणायचं, तर बीट आणलं नाही.
हा हा बीटचं मला ध्यानात नाही राहिलं मग.
चाट मसाला पाहिजे होता.
तसं हम्म चाट मसाला वगैरे पण, आणि तसं कलर बिलरचा आपल्याला
बीट पण टाका, टाकायचं चाट मसाला टाकायचा आहे ना, हे पण टाकायचं ना, पावभाजीचा मसाला राहिला ना टाकायचा.
हम्म मसाला तसं फूड कलर वगैरे काही आवडत पण नाही मंडळी आम्हाला.
हा, तसं कलर विलर काय नाही टाकत आम्ही.
हम्म सगळं केमिकल असतं त्याच्यामध्ये.
तरी लाल टमाटे पाहिजे होते, मग लाल कलर मस्त आला.
हा, आणि सगळं भाज्या टाकला तर मस्त हलवून द्यायचं मंडळी.
हम्म.
असं पावासोबत खायसाठी जास्त पत तुम्हाला पतली पाहिजे असेल तर पतली बनवा, आम्हाला तर अशी घटच पाहिजे, आम्ही काय पतली बनवत नाही.
हम्म
आमच्या आचार्याला जास्त स्वयंपाकाची हे ते पहा आता आलाय आमच्या आचार्य आलेले आहेत.
माहिती द्यायला.
हॅलो, पण सांडलं नाही पाहिजे असं आली.
टेस्ट करून मग कसं
हा पाय टेस्ट करू,
हम्म शेफ आहे शेफ.
मीठ टाकावं लागणार आहे त्याच्यात.
आपल्या ज्या लहान आत्याबाई आहेत ना, त्या युवाला म्हणतात की ती युवा पूग बनणार आहे, पूग.
हा लहान आत्या का आपल्याला आता लहान आत्या व्हिडिओज पाहतात का नाही काय माहिती आपला.
हा ते नाही माहिती, पण ते कुक असतंय ना, तर त्या म्हणजे पूग बनणार आहे तो.
हा हो का, म्हाताऱ्या जुन्या लोकांना नाही म्हणता येत तर तसंच काय.
हम्म. आहे ना युवा, पूग बनणार आहे ना. <laughs>
पावभाजीचा मसाला घेतलाय, इकडे चाट मसाला घेतलाय, घेऊ आता टाक.
हम्म तरी चांगला कलर आला आपल्या भाजीला.
हा आलाय ना, आहे पाय मीठ घेतलं होतं ना, एवढं मीठ देऊ टाकून आता लगेच देऊ. आता कोथिंबीर पण टाकून,
हम्म तर बघा मंडळी.
कोथिंबीर धुवून चिरून ठेवलेली बरं का, परत म्हणते की कोथिंबीर धुतली नाही.
हम्म तर बघा मंडळी, मस्त भाजी आपली शिजत आलेली आहे. क- कोथिंबीर टाकून मस्त आता शिजू देऊ तिला. अजून काही शिजू द्यायची मम्मा?
नाही आता नाही, आता थोडं हलवून देते सगळं, म कालून घेते सगळा मसाला सगळा याच्यात, आणि मग लगेच पाव गरम करायला घेते.
हम्म हम्म हा लगेच पहिलं मोह ताट.
हो त्या पा आता तवा ठेवला वरती आपण, या पाव गरम करायसाठी ना लोखंडाचा तवा पाहिजे, पण आता आपल्याकडे नाही आहे लोखंडाचा तवा, तर आपण तवा ठेवलाय वरती, त्याच्यावर टाकलं पा थोडंसं तूप, आणि आता तूप टाकलं त्याच्यात टाकू आपण थोडीशी भाजी पाहिजे, पावभाजी टाकून घेऊ त्याच्यात थोडीशी.
हम्म हम्म हा, आणि मग त्या शेकायचे पाव.
मसाला भाव घालतो, मसाला भाव.
हा मसाला पाव बराबर म्हणला.
काय झालं यार?
असं केलं आणि याच्यावर टाकू पा आता आपण थोडीशी कोथिंबीर,
हम्म
अशी कोथिंबीर टाकायची आणि अशी मस्त पाव गरम करून घ्यायची.
आज आजचा बेत म्हणजे बेतच मंडळी.
आणि आता घेऊ पा आपण एकूण पलटी मारून सण
तर बघा मंडळी, इकडे आपली भाजी पण तयार आहे.
भाजी कशी मस्त बनली
हम्म
नाही का.
मस्त घटपट भाजी मंडळी. इकडं पाव पण तयार आहे. आता वाढ राहिली मम्मी पहिलं मला ताट. तर बघा मंडळी, आपली भाजी पण पाव पण दिलेत मम्मीनं, पण भाजीवरती मस्त तूप टाकून दिलेलं आहे. तर मी बघतो आता खाऊन बघतो, ट्राय करून आता सगळं. त्याच्यावर मला जरा भूक लागलेली मंडळी, त्यामुळे लवकर जेवण घेतो आणि ट्राय करून बघतो. हम्म. एक नंबर बनलेली मम्मी.
चांगली म्हणली का?
हा, एक नंबर पावभाजी बनली याची मंडळी, एकदम मस्त बनलेली मम्मी पावभाजी.
हो का?
हा.
चांगली म्हणली ना?
हम्म.
तुझ्या पप्पाला आवडली पाहिजे. तुला तर आवडली, पण त्याला आवडली पाहिजे आता.
आवडते आवडते, खातेत पप्पा.
काय माहिती खातील ना?
हम्म. मंडळी नात करता काय मंडळी, यावाच लागते पावभाजी खायला. तर चला मंडळी, या पावभाजी खायला तुम्ही पण.